तर आता वेगवेगळे ॲसेट क्लासेस आपण बघितले. आता मुळात या ॲसेट क्लासचा हिस्टॉरिकल रिटर्न काय हे आपण बघूया. अर्थात हिस्टॉरिकल रिटर्न म्हणजेच या आधीच्या काळामध्ये ज्या कोणत्या ॲसेट क्लासने जो काही रिटर्न दिला असा रिटर्न असतो आणि अशी काही गॅरंटी देता येत नाही की पास्टमध्ये जो काही रिटर्न दिला आहे तसाच भविष्यात असेल. पण ओव्हरऑल आपण जसं म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं प्रत्येक ॲसेटचे क्ल पाय त्याच्या हिस्टॉरिकल रिटर्न्समध्ये दिसत असतात आणि मोटामोटी जो काही रिटर्न एखादा ॲसेट क्लास पास्टमध्ये देतो त्याच्याच आसपासचा रिटर्न पुढच्या काळातसुद्धा देत असतो. कधीच त कधीतरीच क्वचित एखादी एक्सपोनेन्शियली मूव किंवा एक्सपोनेन्शियल ग्रोथ एखाद्या ॲसेट क्लासमध्ये होऊ शकते. तर ॲसेट क्लासेसच्या रिटर्नचं कंपॅरिझन आपण कशा पद्धतीनं करणार आहे? तर आपण एकोणीसशे ऐंशी साली एक ठराविक रक्कम जर एखाद्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवली असती तर सध्या म्हणजे दोन हजार वीसमध्ये चाळीस वर्षानंतर त्या ॲसेट क्लासची क्लासमध्ये गुंतवलेल्या रकमेची काय बरं व्हॅल्यू झाली असती हे आपण कम्पेअर करणार आहोत ॲसेट क्लास वाईज. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आपल्याला जे आपण इन्फ्लेशनच्या चॅप्टरमध्ये शिकलो आहे ते बघणं गरजेचं आहे, म्हणजेच व्हॅल्यू ऑफ मनी. म्हणजेच एकोणीसशे ऐंशी साली एक लाख रुपये ज्या माणसाकडे होते ते इन्फ्लेशननी वाढत वाढत आज दहा लाख अठ्ठावीस हजार झाले त्याची व्हॅल्यू. म्हणजेच काय, आज जर कोणाकडे दहा लाख अठ्ठावीस हजार असतील दोन हजार वीसमध्ये आज म्हणण्यापेक्षा, तर त्याच्याकडे एकोणीसशे ऐंशीमध्ये एक लाख रुपये होते असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच पैशाची जी किंमत आहे ती बदलत बदलत इतकी झालेली आहे हे थोडक्यात आपल्याला सांगायचं आहे. आणि त्याच्या अगेन्स्ट आता आपण ॲसेट क्लासेसचे रिटर्न बघणार आहे. पण यामध्ये डिस्क्लेमर महत्त्वाचा असं आहे की जो रिअल इस्टेटचा ॲसेट क्लास आहे आणि क्रिप्टोचा ॲसेट क्लास आपण डिस्कस केला, हे दोन ॲसेट क्लासेस यामध्ये इन्क्लूड केलेले नाही आहेत. याचं कारण काय आहे तर रिअल इस्टेट हे जागांप्रमाणे बदलत असतं. जसं की माझं गाव जयसिंगपूर आहे, तिथे रिअल इस्टेटचं काहीतरी वेगळाच ग्रोथ असणार आहे, तिथे वेगळेच रेट असणार आहेत. आणि जर आपण पुणे मुंबईची गोष्ट केली तर तिथे वेगळाच असणार आहे. त्यामुळे रिअल इस्टेटचे खरे रिटर्न्स कॅप्चर करण्याचं असं कोणतं एकक नाही आहे किंवा असं कोणतं युनिट नाही आहे ज्यातून आपण कॅप्चर करू शकू. पण युजली रिअल इस्टेटचे रिटर्न्स जे आहेत हे कुठेतरी P P F to gold या दोन्हीच्या मध्ये असू शकतात किंवा त्यापेक्षा थोडेसे हायर साईडला असू शकतात. ओव्हरऑल म्हणजे rent payout plus capital appreciation. काही ठिकाणी असं असू शकतं की दहा लाखाला जमीन घेतली आणि डायरेक्ट एक कोटी वगैरे किंमत झाली, अख्खा डोंगरच कोणीतरी विकत घेतला, असे एक्स एक्सेप्शनल केसेस असू शकतात. पण जो ॲव्हरेज रिटर्न आहे तो मी तुम्हाला सांगतोय तो पी पी एफच्या थोडासा वर खाली किंवा गोल्डच्या थोड्याशा वर खाली असू शकतो. सगळ्यात पहिला ॲसेट क्लास जो आपण बघणार आहे कंपॅरिझनमध्ये तो आहे आपला गोल्डचा ॲसेट क्लास. जर एकोणीसशे ऐंशी साली गोल्डमध्ये एखाद्याने एक लाख रुपये गुंतवणूक केली असती तर त्याची व्हॅल्यू दोन हजार वीसमध्ये झाली असती चोवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार, म्हणजेच close to twenty five lakhs आपण म्हणू शकतो. म्हणजे वन लॅकचे ट्वेंटी फाय लॅक्स म्हणजेच ट्वेंटी फाय टाइम्स ग्रोथ झाली चाळीस वर्षामध्ये, which is quite decent. या अगेन्स्ट आपण जर फिक्स डिपॉझिटची ग्रोथ बघितली, एफ डीमध्ये जर एखाद्याने असं केलं असतं, समजा आपण असं गृहीत धरूया की चार भाऊ आहेत आणि त्यापैकी प्रत्येकाने एकोणीसशे ऐंशीमध्ये ठरवलं की मी एका ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करणार. तर आता सगळ्यात मोठा भाऊ होता, तो काय म्हणला, अरे सोनं ना फार भारी आहे आणि येणाऱ्या काळात बघ कसलं वाढेल, असं एकोणीसशे ऐंशीमध्ये बाकीच्या तीन भावांना म्हणाला. आणि त्यानं एक लाख रुपये घेतले आणि सरळ एक लाख रुपयाचं सोनं घेऊन टाकलं, सोन्याची बिस्किट वगैरे घेऊन टाकली. एक लाखात तेव्हा खूप भरपूर सोनं आलं असेल. तर त्या सोन्याची किंमत आत्ता जेव्हा ते उतार वयात दोन हजार वीस साली बसले, चारी भाऊ एकत्र आले तेव्हा बघितले तर त्या सोन्याची किंमत झाली होती एक लाखाची पंचवीस लाख रुपये. तो म्हणाला, बघ एक लाखाचे पंचवीस लाख झाले, काय जबरदस्त पैसे मिळाले. आता दुसरा भाऊ आला, तो म्हणाला की नाही बाबा, मला हे सोनं बिनं शेअर्स बिअर्स इकडे कुठेही टाकायचे नाहीत, माझे पैसे मला सेफ ठेवायचे आहेत. एस बी आय एक नंबर बँक आहे, खूप मस्त रिटर्न देते एफ डीवरती, मी फिक्स डिपॉझिट करणार आहे एक लाख रुपयाचं. असं एकोणीसशे ऐंशी साली म्हणून तो एक लाख रुपये त्यानं घेतले आपल्या पिशवीमध्ये बांधून आणि तो एस बी आयमध्ये गेला आणि तिथे एक लाख रुपये दिले आणि म्हणाला की मला एक लाख रुपयाची एफ डी करायची. जेव्हा दोन हजार वीस साली त्यानं बँकेतून आपल्या एफ डीची रक्कम परत आणली तेव्हा ती झाली होती एकवीस लाख शहाण्णव हजार, म्हणजेच क्लोज टू बावीस लाख. तर तो सुद्धा म्हणाला की बघ माझेसुद्धा पैसे खूप चांगले वाढले यार, एक लाखाचे बावीस लाख रुपये झालेत, भरपूर वाढले चाळीस वर्षामध्ये. आता तिसरा जो होता तो थोडा स्मार्ट होता भाऊ. तो जो जॉब करायचा त्यामध्ये त्याचा पी एफ वगैरे डिडक्ट व्हायचा, पण तेव्हा पब्लिक प्रोव्हिडंट फंड स्कीम नवीन आली होती एकोणीसशे ऐंशीच्या आसपास. तर तो काय म्हणाला, मी हे जे पब्लिक प्रोव्हिडंट फंड आहे ना यामध्ये गुंतवणूक करणार आहे, कारण यामध्ये खूप जास्त रिटर्न मिळतात, एफ डीपेक्षासुद्धा जास्त रिटर्न मिळतात आणि पैसे गव्हर्नमेंटसोबत असल्यामुळं खूप सेफ असतात, त्यामुळे मी यात इन्व्हेस्ट करतो. यात एक ड्रॉबॅक आहे की मी बरीच वर्ष पैसे काढू शकत नाही रिटायरमेंटपर्यंत, पण ठीक आहे, मी जेव्हा काढेन तेव्हा चांगले पैसे वाढतील. तर तो त्यानेसुद्धा एक लाख रुपये घेतले आणि पी पी एफच्या स्कीममध्ये टाकले. त्याला रिटर्न्स मिळाले ते जवळजवळ सदतीस ते अडतीस लाख रुपयाचे मिळाले. त्यामुळे दोन्ही मोठ्या भावांकडे हसत हसत बघून तो म्हणाला दोन हजार वीसला, अरे बघा तुम्हाला तर एक लाखाला एकाला पंचवीस आणि दुसऱ्याला बावीस लाख मिळाले, माझे बघ आज जवळजवळ अडतीस लाख रुपये झाले एक लाखाचे. चौथा भाऊ अजून बाजूलाच होता आणि या तिघांवरही हसत होता. त्याने काय केलं होतं, एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा त्याला बाकी तीन भावांनी वेड्यात काढलं होतं, त्याने स्टॉक मार्केटमध्ये जाऊन सरळ सेन्सेक्स म्हणजे इंडेक्स जो आहे आपला भारताच्या ग्रोथचा इंडेक्स किंवा भारतीय कंप टॉप कंपनीज ज्या आहेत भारतातल्या त्या सगळ्या क्लब करून त्याचा एक जो इंडेक्स फंड असेल त्यामध्ये पैसे टाकले एक लाख रुपये आणि दोन हजार वीस साली त्या एक लाख रुपयाचे तीन कोटी चार लाख पन्नास हजार झाले. म्हणजेच किती पट झाली ही इन्व्हेस्टमेंट, I guess तीनशे पट वगैरे वाढली. त्यामुळं बाकीचे तीन भाऊ म्हणाले की अरे सगळ्यात छोटा होता पण सगळ्यात हुशार मात्र हाच निघाला. एनिवेज जोक्स अपार्ट, पण तुम्हाला सगळ्या ॲसेट क्लासेसनी काही वर्षांमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये वीस वर्ष चाळीस वर्षांमध्ये काय काय रिटर्न दिलेलं आहे, काय काय कोणत्या पद्धतीचा सी ए जी आर दिला आहे हे लक्षात यावं यासाठी हे कंपॅरिझन होतं. यातून मला असं काही म्हणायचं नाही आहे की तुम्ही फक्त इन्व्हेस्टमेंट जी आहे ती फक्त शेअर मार्केटमध्येच करा, गोल्डमध्ये करूच नका, पी पी एफमध्ये करूच नका किंवा फक्त एफ डीच करा सेफ राहील, असं कोणतंही कन्क्लुजन किंवा इंडिकेशन तुम्हाला द्यायचं नाही आहे. But you guys are smart enough, कुठे खूप एक्सपोनेन्शियली पैसा ग्रो होऊ शकतो अशा ॲसेट क्लासमध्ये पूर्ण विचारांते आणि पूर्ण अभ्यास केल्यानंतर आपण पैसे टाकू शकतो, जेणेकरून आपला मुद्दल सेफ राहील आणि खूप चांगले पद्धतीने आपले पैसेसुद्धा ग्रो होतील. हे चारही Asset Classes किंवा आपण जे काही पाच सहा वेगवेगळ्या पद्धतीचे फायनान्शियल अव्हेन्यू डिस्कस केले, यामध्ये गुंतवणूक करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपण लक्षात ठेवायला हवी ती म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. कोणत्या तरी एकच ॲसेट क्लास पकडायचा आणि त्यामध्ये सगळे पैसे टाकून द्यायचे, ही चूक करणं युजली बरोबर नसतं, कारण ही चूक आपल्याला महागात पडू शकते. एखादी ॲसेट क्लास जर का बिघडली मध मध्यंतरीच्या काळात, जसं की ज्या बँकेमध्ये एफ डी ठेवली त्या बँकेचंच काहीतरी बरं वाईट झालं, युजली इंडेक्स फंडमध्ये असं होत नाही, किंवा एखाद्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये मात्र गुंतवणूक केली असेल आणि तो स्टॉकच बुडाला तर असं होऊ शकतं. येस बँकेचं किंवा सत्यमचं उदाहरण आपल्यासमोर ताजं आहे. गोल्डच्या बाबतीतसुद्धा असं कधी कधी होऊ शकतं की तुम्ही गुंतवणूक केली आहे पण गोल्डची किंमत बरीच वर्ष वाढलीच नाही, एकाच लेवलला स्टेबल राहिली. त्यामुळं हुशारीनं जर आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर आपल्याला डायव्हर्सिफिकेशन करणं गरजेचं आहे. म्हणजेच प्रत्येक ॲसेट क्लासमध्ये थोडे का होईना आपण पैसे टाकून ठेवू शकतो. तर आता हे डायव्हर्सिफिकेशन कशा पद्धतीनं करायला हवं आणि यामधला एखादा थंब रूल काय आहे की आपण काय काय वापरू शकतो ते आपण बघूया नेक्स्ट सेशनमध्ये.